आपण घेतलेलं आहे बेसन पीठ, मिरचीचा ठेचा, हळद, जिरे. तर ठेच्यामध्ये मीठ, मिरची, लसूण आहे. तर हे आळूचे पानं तोडून घेतलेले मी माझ्या कुंडीमधलेच आहे, धुवून कापून घेतले आणि अजून बारीक करून ते बेसनामध्ये टाकले. बेसन पीठ मिक्स होतं ना, त्या याच्यामध्ये मिक्स करून वाफवायला ठेवलेले आहेत. तर आपण बनवत आहोत अळूच्या पानाच्या वड्या. तर आपल्या ह्या वड्या तयार आहे, गोल शेपमध्ये बनवलेल्या आहेत. तर आपण वेगळ्या प्रकारे वाफवून घेतलेलं आहे. अळूचे पानं कापून घेतलेले आहेत बारीक आणि त्याच्या वड्या बनवलेल्या आहे गोल शेपमध्ये आणि चौकोनी शेपमध्ये. तर वड्या कशा झाल्या हे कमेंटमध्ये सांगा आणि मी वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. अशाच छान छान वड्या बनवून खा. Bye bye.